आज मी साडी घातली होती आणि त्याच्यावरती हा रेडीमेड ब्लाऊज घातला होता ग्रीन कलरचा. आम्ही स्टिच केलेला नाही आहे आणि खूप छान दिसत होता आणि खूप सुंदर फिटिंग पण होती त्याची. मी रेडीमेड घेतला होता शॉपमधून. आणि गुरुवार असल्यामुळं मी आज गेले होते स्वामींच्या मंदिरात. तसं तर माझे रेग्युलरचे गुरुवार असतात आणि आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू झालेले आहेत. तर म्हटलं आज पहिलाच गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, म्हटलं आज स्वामींच्या दर्शनाला जाऊया. आणि मग आम्ही आलो स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी, पण तिथं खूप जास्त गर्दी होती आणि नेहमीच असते. पण काय झालं होतं, आरतीचा टायमिंग झाला होता आणि फक्त पाचच मिनिट राहिलं होतं गेट बंद करायला. आणि आम्हाला वाटलं आता आम्हाला दर्शन भेटतंय का नाही म्हणून, कारण लाईन पण खूप लागली होती आणि दरवाजा बंद होत होता. तर आमचं छान असं दर्शन झालं. घरी आले आणि मग तर माझ्या चपात्या लाटायच्या राहिल्या होत्या, कारण मुलांना बघत बघत मला स्वयंपाक करायला खूप वेळ होतो. कारण युगचं तर काही टेन्शन असतं, पण सावी खूप जास्त रडते आणि तिला बघत बघत स्वयंपाक करणं म्हणजे मुश्किलीचंच काम आहे. त्यामुळे मी लवकरच स्वयंपाकाला लागते. ज्या दिवशी माझा उपवास असेल त्या दिवशी स्वामींना जायच्या अगोदरच मी भाजी भात, दोन भाज्या, भात वरण वगैरे सगळं करून ठेवलं होतं आणि फक्त चपात्या लाटायच्या ठेवल्या होत्या आणि प्रसादाचा शिरा बनवायचा राहिला होता. हे तर मी फटाफट चपात्या करून घेतल्या आणि माझी पूजासुद्धा मी मांडून गेले होते. फक्त पुस्तक वाचायचं राहिलं होतं, जे की मला संध्याकाळचं असं साडेसात सातच्या टायमिंगला वाचायला खूप आवडतं आणि प्रसन्न पण वाटतं, छान पण वाटतं संध्याकाळी असं सगळं करायला. म्हणून मग मी दिवसा सकाळी नाही वाचलं पुस्तक, म्हणजे जेव्हा पूजा मांडेल तेव्हा नव्हतं वाचलं पुस्तक. म्हटलं संध्याकाळी सगळं झाल्यानंतर प्रसाद वगैरे बनवून झाला ना मग पुस्तक वाचूया. मग मी इथं पटपट पटपट चपाती करून घेतल्या आणि मी ना वांग्याचं भरीत करण्यासाठी गॅसवरती वांगे भाजले होते, त्याच्यामुळं ते माझा गॅस खूप जास्त स्लो चालत होता. तर तुम्ही जाळीवरतीच वांगे ठेवत जावा, डायरेक्ट गॅसच्या शेगडीवरती ठेवूच नका, कारण मग ते आतमध्ये गेलं ना तर ते अडकतं आणि व्यवस्थित तो चालत नाही गॅस. तर मला खूप त्रास झाला इथं चपात्या करताना, कारण तो गॅस अजिबातच चालत नव्हता. आणि मग मी त्याच्यानंतर कशाबशा इथं चपात्या करून घेतल्या पटपट पटपट. आणि सावी आणि युग बाहेर खेळत होते तोपर्यंत म्हटलं आता एवढ्या चपात्या राहिल्या तर करून घ्याव्या, कारण गरमी खूप जास्त वाढली होती, कारण एकदम उन्हाळ्यासारखे दिवस झालेले आहेत. थंडी बिलकुल नाही आहे, कारण थंडीच्या दिवसातसुद्धा खूप जास्तच गरम व्हायला लागले. मग इथं मी इथे तुम्हाला दिसत नसेल, सावीने खाली माझे पाय पकडलेले आहेत. तुमचं सुद्धा बाळ असंच करतं का स्वयंपाक करताना? सावी तर मला खूप जास्त त्रास देते. मी काही काम करायला लागले की तिला सारखं वाटतं मीच घ्यावं, कारण घरात आम दुसरं कोण नाही आहेच व्यक्ती, मी हे आणि युग आणि तीनच असते, आम्ही चौघच जण. त्याच्यानंतर मी इथं चौरंगावरती पूजा मांडली आणि पुस्तक वाचून वाचायला सुरुवात केली. युग माझ्या शेजारीच बसला होता, पण सावी गेली होती पुन्हा एकदा बाहेर, कारण पुस्तक वाचताना ती खूप जास्त रडते, हे वड ते वड. कारण मी ही पूजा चौथ्या वेळेला मांडलेली आहे, कारण त्यातले दिवे वड, फळ वड किंवा चौरंगाला हात लाव, ग्लासला हात लाव, असं तिचं सारखं चालूच असतं. सारखी ओढाओढी ती करतच असते.
आणि दिव्यांची खूप जास्त भीती वाटते. आणि मी ना खूप लहान असल्यापासून ही पूजा करते की मांडते आणि पुस्तकसुद्धा वाचते, जे की मला आता आठवतसुद्धा नाही आहे, कारण मी मम्मीच्या इकडं असल्यापासूनच हे सगळं करते. आणि मला म्हणजे हे गुरुवार खूप म्हणजे पहिल्यापासूनच मला म्हणजे हे आवडतं, पूजा वगैरे मांडायला, सगळं व्यवस्थित करायला आणि कहाणी वाचायला. मी आमच्या इथे शेजारच्यांच्या घरीसुद्धा जायचे. त्याच्यानंतर डिरेक्टली मी हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग शूट केलेला आहे, कारण आमचं पूजा वगैरे झाल्यानंतर सावीची तब्येत जरा खराब झाली, ती उलट्या वगैरे करायला लागली, कारण तिला खूप जास्त प्रमाणात सर्दी झाली होती, कप पण झाला होता. आणि ही मग आम्ही डायरेक्ट डिरेक्टली मशीनच मेडिकलमधून विकत आणली. अगोदर माझ्या मैत्रिणीच्या घरी होते, जेव्हा लागेल तेव्हा मी तिच्याकडून आणायचे, पण सारखं सारखं मागायला बरोबर वाटत नाही, म्हणून मग आम्ही काल ही अर्जंट जाऊन मशीनच आणली आणि ही आम्हाला तेराशे रुपयाला पडलेली आहे. तो खूप युजफुल आहे आणि सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह आहे ह्याचं सर्दीसाठी लहान मुलांना आणि मोठ्यांनासुद्धा आहे. फक्त लिक्विडमध्ये चेंज आहे, मोठ्यांसाठी वेगळे लिक्विड आहेत आणि छोट्यांसाठी वेगळे लिक्विड आहेत. तर आम्ही हे लिक्विडचं एक पाऊच विकत आणलं आणि ही मशीन आणली. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मेडिकलमधून घ्या, ऑनलाईनसुद्धा आहे. तर आम्ही आता अर्जंट होतं म्हणून ऑनलाईन नाही मागवली, डायरेक्ट दुकानातून घेतली, म्हणजे मेडिकलमधूनच घेतली. त्याच्यानंतर मी सकाळी सकाळी सावीला ह्याची वाफ वगैरे देऊन घेतली आणि त्याच्यानंतर मग पूजा पण काढली, ती झोपली होती तोपर्यंत म्हटलं पूजा काढावी. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Then bye.